अहो थांबा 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 थांबा, तुम्ही असं माझ्याकडे काय बघताय? अहो मी काय तिला मारले वे दवा? अहो ही कालच आले तिकडं भावाकडं रुसून शना रक्षाबंधनला गेली होती. काय ग, मी तुला मारलं काय? सांग ती माझ्याकडे बघतोय तरी नाही बरं का मंडळी, मी तिला काय मारलेलं नाही काय नाही. अहो तुम्हाला काय सांगतो, काल ती गेली इथनं रक्षाबंधनला परवा दिवशी आणि आज सकाळी आल्या आणि आल्यापासून अशी फुगून बसल्या. कारण काय
काय झालं, भावानं नाही मला घेतली तर तुम्ही घ्यायची होती हजार रुपयाची साडी, काय बिघडलं असतं का?
अहो शं अहो शंभर रुपये साडी दिल्या म्हणून रुसून बसल्या माझ्यापाशी तुम्ही शना.
हं?
आता माझा त्यात काय दोष आहे?
मग तुम्ही घ्यायची होती सा मला, का बरं?
आता मी कसं घेईन साडी? हम्म.
तुम्ही मला घेतलीच पाहिजे. सकाळ सकाळ हजार रुपयाची साडी घेऊन द्यायची म्हणजे द्यायची.
अगं भावा, अगं अगं तुझ्या भावाने घेतली तर मी काय करू?
भावानं नाही घेतली तर तुम्ही घ्यायची, काय करणार आहे?
नाही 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 नाही, मग भावानं शंभर रुपये साडी घेतली, मग मी काय तुला हजार रुपये साडी घेतली का बरं घेऊ तुला?
मग हजार रुपये तुम्ही घ्यायची, घ्यायलाच पाहिजे, नाही तर मी दिवस
अरे अरे मग हे बघ जबरदस्ती मला तुझी. मग हा हे बरं आहे आपलं.
घ्यायलाच पाहिजे. अरे मला.